नाही का माझंच बोलणं चालू असताना तुम्ही आलात. म्हणजे समाजकारणातून राजकारण कसं करावं या लोकांनी मला सांगितलं, मला उमेदवारी दिली. आता राहिला पारगाव बद्दलच बोलण्याचा विषय. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे राजकारणाचं मुख्य कारण शाश्वत विकास कसा असावा, शाश्वत विकास म्हणजे काय हेही तुम्हाला कळायला पाहिजे. आपण रस्त्याची कामं बघतो, आपण आरोग्याची कामं बघतो, आपण जलजीवन योजना बघतो, या कशा कराव्यात कशा करू नये याचा पूर्ण अभ्यास माझ्याकडे आहे. कारण सकारात्मक गोष्टी करत असताना चांगल्या गोष्टी करण्याचा माझा पहिल्यापासून मानस राहिलेला आहे. ज्या ज्या गोष्टी समाजामध्ये करत असताना चांगल्या गोष्टीमध्ये मागे पुढे न बघता त्या कामं कशी करावीत याचा माझा हातखंडा आहे. म्हणून मगाशी तुषारने सांगितलं का पाण्याची योजना, खरं तर तुषार मी कितीतर वेळा पारगावमध्ये आलो आणि ही गोष्ट मला बऱ्याच दिवसापासून भेडसावत आहे का पाणी कसं करायला, पण पाणी कसं येईल मी बऱ्याच दिवसापासून कलमोडी धरण ऐकतोय का पठारावरती पाणी कलमोडीतून येणार, पण कलमोडीची व्यथा ती वेगळीच आहे. नंतर मागच्या मी विधानसभेला म्हाळसाकांत ऐकली, ही म्हाळसाकांत वेगळीच आहे. याच्या खोलामध्ये न जाता मी तुम्हाला एक आश्वासित करतो, एक तर आपल्याकडे कलमोडीचं पाणी येईल किंवा तुमच्या शेतीवरती असलेले सगळे शिक्के निघतील, हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. कारण दोनच गोष्टी असतात, कलमोडीचं पाणी ज्या लोकांना मिळणार आहे, ज्या लाभ क्षेत्र म्हणून आपण त्याला म्हणतो, लाभ क्षेत्रात ते जे काय स्लॅब रजिस्टर असतं त्यावरती ते शिक्के टाकले जातात. मग ते पाणी तुम्हाला मिळणार आहे म्हणून त्याचं पुनर्वसन त्या तिथील लोकांना करण्यासाठी तुमच्या शेतावरती सेलिंगचे शिक्के टाकले. परंतु हे शिक्के काढण्यासाठी एक तर त्यांना पाणी द्यावं लागेल, अन्यथा त्यावरती शिक्के काढावे लागतील. हे दोनच मार्ग आपल्याकडे, हे दोन्ही मार्ग आपण अवलंबू. आपल्याला तर पाणी पाहिजेच आहे. आपल्याकडे 8 एकरपेक्षा जर जास्त शेती असेल, 50 एकर जरी असेल, पाणी नसेल तर काही फायदा नाही, पण पाणी असेल तर 8 एकर सुद्धा फार महत्वाची शेती आहे. म्हणून एक तर पाणी येईल, खात्रीशीर सांगतो, एक तर पाणी येईल नाहीतर शिक्के तरी निघतील. ह्या दोनच गोष्टी होतील. ठीक आहे, तुमच्याच शब्दाप्रमाणे शिक्के काढले जातील, 100% केलं जाईल. आता राहिलं तुम्हाला शेतीसाठी नको. माननीय रामकृष्ण मोरे यांनी त्यांच्या काळामध्ये इथं पाझर तलाव बांधले. पाझर तलावाची परिस्थिती अशी असते का वर्षातून प्रत्येक वर्षी त्यातला गाळ काढला पाहिजे, त्यात पाणी साठवलं पाहिजे. एक रेन वॉटर हार्वेस्टिंग पद्धत असते. रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे पाणी अडवा, पाणी जिरवा आणि पाणी वापरा. पण या ठिकाणी ते काय कधी झालेलं दिसलंच नाही. म्हणजे आपण त्यांनी केलेले जे काही पाझर तलाव आहे त्यातलं सुद्धा आपण गाळ काढून त्यामध्ये जास्तीत जास्त पाणी जिरवण्याचं काम करू.
यानंतर तुषारने जो विषय मांडला पिण्याचं पाणी, खरं तर शुद्ध पाणी देण्याची आमची खूप इच्छा. मी माझ्या अवसरी खुर्द गावामध्ये एक क्षुल्लक शुल्कामध्ये लोकांना पाणी पुरवतो. उद्याही तुम्ही बघायला आलात तर मूल्य फक्त 5 रुपयामध्ये त्यांना 20 लिटर पाणी मिळतं, ते पण शुद्ध पाणी, आरोचं पाणी. हे आम्ही केलेलं आहे. आम्ही वाडी वस्त्यावर लोकांना तिथे जाऊन पाणी घेऊन जातात. मग इतकी साधी गोष्ट आहे, फक्त करण्याची इच्छा पाहिजे. ज्या माणसामध्ये इच्छा आहे तो माणूस करू शकतो. अवसरी खुर्द आमचा एक मोरदरा धरण आहे, अवसरी खुर्दमधून आमचा कॅनॉल गेलेला आहे. मी ते सांगितल्याप्रमाणे कॅनॉलच्या कडेला असेल, धरणाच्या कडेला असेल, म्हणजे अवसरी खुर्दमधील ग्रामस्थांना सुद्धा अडचण येणार नाही. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी मी माझ्या स्वतःच्या खर्चाने जागा घेईल आणि त्या घेतलेल्या जागेमधून जी विहीर खोदली जाईल. मगाशी त्यांनी सांगितलं का एक CSR fund असतो, ज्या कंपनीचा 2% जो CSR fund असतो त्या CSR फंडामधून जनतेच्या विकासासाठी कामं केली जातात. आम्ही रोटरीमध्ये काम करतो. मी एक वर्ष रोटरीचा अध्यक्ष राहिलेलो माणूस आहे. रोटरीचे ध्येय धोरणं मला माहिती आहे. तसा तुषार सुद्धा चाकणमध्ये रोटरीचं काम करतो. आम्ही दोघांनी ठरवलेलं आहे का रोटरीच्या फंडातून लोक निधी जो असतो त्या निधीतून पाईपलाईन कशी करायची आहे हे आम्हाला माहिती आहे. तुम्हाला खात्रीलायक सांगतो का तिथं घेतलेल्या जागेमध्ये विहीर खोदली जाईल आणि विहीर खोदल्यानंतर त्या विहिरीतून पाणी त्याच पाईपलाईनमधून शुद्ध पाण्याचा पुरवठा आम्ही पारगाव केल्याशिवाय राहणार नाही. आणि तेही एकच वर्षामध्ये पहिली योजना आमची असेल ते शुद्ध पिण्याच्या पाण्याची असेल. रस्ते मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे रस्ते, आरोग्य हे होतं जाणार नाही. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट का आपल्याकडे जे शेतमाल पिकवतो, तुम्ही कधी शेतीचा माल पिकवलेला माल हा कधी त्याच्यावरती काही प्रक्रिया करायचा विचार केला का नाही मला माहीत नाही, पण त्याच्यावरती सुद्धा काम करण्याचा आपला मानस आहे. मी बऱ्याच ठिकाणी सांगितलं का फूड प्रोसेसिंग योजना खूप महत्वाची आहे. छोट्याशा पाण्यामध्ये चांगली शेती कशी पिकवायची हे परदेशामध्ये आपण शेत बघायला जातो, मग आपल्या इथं परदेशी लोक काय येऊ नये हा एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी तुम्हाला सांगतो, शेतमालावर प्रक्रिया करण्यासाठी आपण तुम्ही सर्वजण जर बरोबर आलात, आपण इकडे एखादी तुमच्यासाठी एखादी ते कंपनी उभी करू, एक वैयक्तिक नाही पण सामाजिक लेवलची कंपनी उभी करू आणि तुम्हाला तिथून रोजगार निर्माण होईल. आपल्या माता भगिनींना गृहनिर्माण संस्था निर्माण करून त्यातून घरगुती वापराच्या वस्तू कशा निर्माण करतात याचे प्रशिक्षण देऊ. मी अशा बऱ्याच योजना आहेत का ते आपल्याला करायच्या आहेत. या आता सांगण्यापेक्षा मी तुम्हाला करून दाखवीन हेच मी तुम्हाला आश्वासित करतो. एक वचन देतो भैरवनाथाच्या कृपेने का मी बोललो तेच बोललो आणि जे बोलणार तेच करणार हे खात्रीशीर ठेवा. का बोलणं कमी आणि कामं जास्त हा माझा जो स्वभाव आहे त्याच पद्धतीने येणाऱ्या 5 वर्ष मी म्हणणार नाही, येणाऱ्या अनेक वर्ष मी पारगावकर सोबत राहणार आहे. कारण साहेब तुम्हाला माहीत नाही, पारगावकर आणि अवसरकरांचं वेगळं नातं आहे. ते नातं असं आहे का पारगावकर आल्याशिवाय आमच्या भैरवनाथाची पालखी उचलली जात नाही.
इतकी जवळचं आमचं त्यांचं रिलेशन आहे. म्हणजे पारगावकर आमचे तिथे काय रिलेशन मी तुम्हाला सांगितलं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, या पारगावमध्ये माझ्या आईवडिलांचं परत आयुष्य गेलेलं आहे. मगाशी महाराजांनी सांगितलं, पारगावकर आमच्या कुटुंबावरती आणि आम्ही पारगावकरवरती मनापासून प्रेम करणारी माणसं आहोत, यात काडीची शंका नाही. कारण ज्या ज्यावेळी पारगावकर माझ्याकडे आले आणि ज्या ज्यावेळी मी पारगावकरांकडे गेलो, भरभरून प्रेम मिळालं. मग आपली नवखंड बाबा दिंडी असेल, मला काही 4 दिवसापूर्वी काही गोष्टी कळाल्या, ज्या गोष्टी कळाल्या, पण मी तुम्हाला खात्री देतो का ज्या गोष्टी कळाल्या, मी भर भाषणात सांगतोय, त्या सामंजस्याने बसून मला सांगेल त्या गोष्टी मी 100% मिटवेल आणि 100% काम करेल, एवढी मी तुम्हाला एक खात्री देतो. कारण तेही माझं माणसं माझेच आहेत. माझा अन्न वस्त्र निवारा मिटलेला आहे, म्हणून मला तुमच्या सेवेसाठी यायचंय. मी कुठलाही ठेकेदार नाही, मी कुठलाही टक्केवारी घेणारा माणूस नाही. मी तुम्हाला आजपासून मी तुम्हाला सांगतो की मी कधी 2 टक्क्याचा व्यवसाय केलेला नाही. मी कित्येक मुलांसाठी, कित्येक लोकांसाठी जी कामं केली, जे काही समाजामध्ये फिरतात, पण मी कधी टक्केवारीचा व्यवसाय आजपर्यंत केलेला नाही आणि इथून पुढे करणार ते माझ्या स्वप्न म्हणजे स्वप्नातही नाही आणि माझ्या हृदयातही नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, जी कामं होतील ती अति उत्कृष्ट प्रकारे होतील एवढीच खात्री देतो आणि मग याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.